नमस्कार, मी शमीम. माझ्या मातृभाषेला म्हणजेच मराठीला त्रिवार वंदन करते आणि मी माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. माझ्याजवळ असणारं मराठीचं ज्ञान आपणासारख्या ज्ञानवंतांच्या समोर मांडताना मला खूप आनंद होत आहे. महाराष्ट्राची मातृभाषा मराठी, खरंच या भाषेचा मला अभिमान आहे. गेली 23 वर्ष झाली मी हा विषय शिकवत आहे आणि सध्या मी निवृत्त आहे. या मराठी भाषेनं मला जी काही अवीट गोडी लावलेली आहे ती शब्दात व्यक्त करणं शक्य नाही. भाषा प्रत्येकाला वाटतं की अवघड आहे, पण खरंच भाषा अवघड आहे का हो? नाही. तिला समजून घेतलं तर तिच्यासारखी सोपी गोष्ट कोणतीही नाही. आता भाषा समजून घेणं म्हणजे काय? ऐकणे, बोलणे आणि वाचणे. आणि हाच विषय घेऊन मी आज तुमच्यासमोर प्रस्तुत होत आहे. मराठी भाषेचं गुणगौरव संत ज्ञानेश्वरांनी अगदी उचित शब्दामध्ये आणि आपल्या रसाळ वाणीमध्ये केलेलं आहे. माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातीही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवी. काय म्हणतात संत ज्ञानोबा? संत ज्ञानोबांची महती काय सांगावी आणि काय वर्णावी. अहो, ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ त्यांनी लिहिला आणि तोही मराठीमध्ये. आणि या वाक्यांच्या मधून ते म्हणतात की माझी मराठी जी आहे ती माझी मराठी रसाळ आहे. माझ्या मराठीची तुलना जी आहे ती तुलना अमृताबरोबर जरी केली तरी अमृत सुद्धा हरेल. आणि यासाठी मी असे शब्द निर्माण करीन की ज्याचं सौंदर्य जे आहे ते सौंदर्य अद्वितीय असे असेल. आणि बघा हं, मराठी भाषेचा गोडवा कसा आहे. एखादं लहान मूल जेव्हा प्रथम एखादा शब्द बोलतो आणि तो शब्द ऐकल्यानंतर त्याच्या आईला, त्याच्या बाबांना, त्याच्या आजीला, त्याच्या आजोबांना जो काही आनंद होतो तो आनंद काही सांगायलाच नको. आनंद होतोच, पण त्या मुलाच्या तोंडातून त्या आईबाबांचं नाव ऐकल्यानंतर त्या आईबाबांना एक समाधान मिळतं. त्याचबरोबर त्यानं उच्चारलेल्या त्या शब्दाचा गोडवा जो आहे तो गोडवा ऐकल्यानंतर सगळ्या शरीरभर रोमांच येतो आणि तो शब्द असतो, ए आई, अहो बाबा, आजी, आजोबा, दादा, ताई. खरंच हे जे शब्द आहेत मराठीमधले, मूल जन्माला येऊन बोलायला लागल्यानंतर जेव्हा उच्चारतं त्यावेळेला कृतकृत्य झाल्यासारखं होतं. आणि असाच गोडवा आपण इथून पुढच्या दररोजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आवडेल तुम्हा सर्वांना. धन्यवाद. नमस्कार.